Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
हो हो करतो करतो, जवळ आले की सर.
गडबड नको, गडबड नको, गडबड नको, गडबड नको, बाजूला जरा.
पासष्ट मिलीमीटरचं आम्ही डोक्यातनं काढून टाकलेलं आहे. गजा वगैरे काही नाही. आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी त्या, अरे जरा बाजूला ना बघू दे ना, तुम्हाला काय तुम्हाला बघायला आलो का? पूर बघायला आलो. तर त्या पद्धतीनं आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. म्हणजे भोगावती असेल, चिता असेल, तिकडं मांजरा असेल, तिकडं कृष्णा असेल, तिकडं गोदावरी असेल, ह्या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय. काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदललेत असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत ते आपल्याला नक्की कळू शकत नाही.
जरा मोबाईल खाली घ्या, मोबाईल.
आणि पिकं तर झालेलीच आहे, आम्ही बघितलंय उडीद झालंय, तूर, सो सोयाबीन आहे, का कांदा आहे, मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच.
हो हुजूर जरा नीचे लो.
आणि जमिनी खरडून फार गेल्यात. म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढे मी परांड्याला पण जाणार आहे. तर या सगळ्या नदीकाठलं बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.